असं सरकार पाहिजे जे तुमचं विकत घेईल मत? तुम्हाला कसलं सरकार पाहिजे? तुम्हाला भ्रष्टाचारी सरकार पाहिजे का तुम्हाला स्वाभिमानी सरकार पाहिजे? तुम्हाला चॅरिटी पाहिजे का स्वतःच्या कर्तृत्वावर तुम्हाला करून दाखवायचंय? अरे बहिणींना पंधराशे रुपये देताय, काय उपकार करत नाही, एवढी महागाई करून ठेवली आहे ना त्यांनी. तर बहिणींना द्यायचं असेल तर दहा पन्नास हजार रुपयाचा हाताला काम द्यायला पाहिजे होतं. आम्ही स्वाभिमानी लेकी आहोत या राज्याच्या, स्वतःच्या हिमतीवर करू हे सगळं. चॅरिटी पाहिजे का पगार पाहिजे स्वतःच्या कर्तृत्वावर? पगार पाहिजे आम्हाला. आता मुलांना पण दिलंय काय भाऊ योजना, काय केलंय? हा, लाडका भाऊ, लाडका बहीण आणि लाडका भाऊ. भाऊ लाडके असतात हे माहिती आहे. महाराष्ट्रातल्या किती बहिणी नक्की लाडके आहेत हे आम्हाला विचारा. ह्यातलं सगळं चांगलं उदाहरण मी आहे. त्याच्यामुळे हे सरकार बरोबर इलेक्शनच्या आधी, आणि लोक फार हुशार आहे.